रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, झुला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन, सलगरे.
संख ता.जत, जिल्हा सांगली येथे आर.के. पाटील महाविद्यालयात तृतीय वर्षाच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न. संख ता.जत, जिल्हा सांगली येथील श्री आर.के. पाटील कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या अंतिम वर्षातील विद्यार्थ्यांचा दिनांक 23 मार्च 2024 रोजी निरोप समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निरोप समारंभाचे अध्यक्षस्थान श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्था संघचे संचालक तथा कार्यवाहक किरण पाटील सर यांनी भूषविले. या प्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक श्री वटारे PV आणि तसेच प्राध्यापक रानगर MJ उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून श्री गुरुबसव विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज संघच्या मुख्याध्यापिका सौ कविता के पाटील तसेच अजय एच बिराजदार सर, सचिव श्री शिवलिंगेश्वर शिक्षण संस्था संघ हे खास करून उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SP Dalwai sir उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजनाने व रोपट्यास पाणी घालून करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचा तसेच शिक्षकांचा सत्कार सोहळा पार पडला. कार्यक्रमाचे पहिले प्रमुख वक्ते प्राध्यापक वटारे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना कष्टाला पर्याय नाही हे सांगत असताना त्यांनी विश्वास नांगरे पाटील सरांचे उदाहरण दिले. त्यानंतर समारंभाचे दुसरे वक्ते श्री रामगर सर यांनी आपल्या भाषणातून जसे कर्मवीर भाऊराव पाटील सर यांनी रयत शिक्षण संस्था उभा केली, तसेच आपल्या संस्थेचे चेअरमन डॉक्टर आर.के. पाटील सर यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करत आहेत, तसेच ही संस्था पुढे मोठी प्रगती करावी. तसेच पुढे सांगताना विद्यार्थ्यांनी वाचनाची आवड निर्माण करायला पाहिजे असे आवाहन त्यांनी केले. त्यानंतर वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. काही विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाबद्दल बोलताना संस्थेबद्दल, कॉलेजबद्दल, शिक्षण, मित्रमैत्रिणी याबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. प्राध्यापक कुलकर्णी मॅडम यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
महाविद्यालयाचे प्राचार्य यांनी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. यावेळी प्रमुख उपस्थिती प्राध्यापक के. के. पाटील मॅडम यांनी विद्यार्थ्यांना बहुमोल मार्गदर्शन करताना तर डिग्री घेऊ नका, डिग्रीबरोबर इतर कोर्सेस करून विद्यार्थ्यांनी स्वतःच्या पायावर उभा राहण्यास सांगितले. शेवटी संस्थेचे कार्यवाहक श्री के. आर. पाटील सर यांनी उच्च व व्यावसायिक शिक्षण संदर्भात मार्गदर्शन करताना येत्या काळात आपल्याला व्यावसायिक शिक्षणाकडे लक्ष द्यायला पाहिजे, ही काळाची गरज असल्याचे त्यांनी मत मांडले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रस्ताविक प्राध्यापक रायगोळ मॅडम यांनी केले. तसेच प्रमुख पाहुण्यांचा परिचय पुजारी मॅडम यांनी केले. स्वागत व सत्काराचे सूत्रसंचालन प्राध्यापक काडापुरे मॅडम यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक वाघोली DV madam यांनी केले. या कार्यक्रमाचा शेवट आभार प्रदर्शन प्राध्यापक सौ शिखरे मॅडम यांनी केले. तसेच या कार्यक्रमासाठी प्राध्यापक LS Sonawane, प्राध्यापक हिरेमठ S, प्राध्यापक बसकोटी SB, प्राध्यापक मैत्री VS, प्राध्यापक उदगेरी VS, प्राध्यापक माणिगाळ BR, प्राध्यापक भैरगोंड SP, प्राध्यापक बिराजदार AH यांच्यासह अनेक प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.